संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन आणखी एक आरोप केलाय की संसदेमध्ये जो नवीन कायदा येतोय तो कायदा म्हणजे हुकुमशाही आहे. संजू भाऊ, किती हुकुमशाही हुकुमशाहीच्या बाता करणार तुम्ही? तुम्ही 100 दिवस तुरुंगात होतात म्हणून तुम्ही या कायद्याला घाबरतायत. हा कायदा सर्वसामान्यांचं रक्षण करण्यासाठी आहे. हा कायदा पारदर्शकता आणण्यासाठी आहे. हा कायदा राजकारणातील साधन सुचिता जपण्यासाठी आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी अशा पद्धतीच्या हुकुमशाहीच्या बाता करू नयेत. या कायद्याला कोण कोण विरोध करणार आहे? माझा पत्रकार मित्रांना देखील सवाल आहे. संजय राऊत या कायद्याला विरोध करतील कारण ते 100 दिवस तुरुंगात होते. अनिल देशमुख या कायद्याला विरोध करतील कारण ते 3 ते 4 महिने तुरुंगात होते. अरविंद केजरीवाल या कायद्याला विरोध करतील कारण ते तुरुंगात होते. तत्कालीन मुख्यमंत्री मनीष सिसोदिया या कायद्याला विरोध करतील कारण ते तुरुंगात होते. माजी गृहमंत्री चिदंबरम या कायद्याला विरोध करतील कारण तेही तुरुंगात होते. हेमंत सोरेन या कायद्याला विरोध करतील कारण ते तुरुंगात होते. या सगळ्यांची यादी जी विरोध करणारी आहे ना, ते स्वतः तुरुंगात होते, ते स्वतः भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये अडकले आहेत, त्यामुळे अशा पद्धतीच्या संसदेतल्या कायद्याला विरोध करणार. खरं तर या कायद्याच्या कक्षेमध्ये पंतप्रधान पद देखील आणलेलं आहे, मुख्यमंत्री पद आणलेलं आहे आणि मंत्रीपद देखील आणलेलं आहे. आपण याच्या आधी बघितलं की दिल्लीमध्ये कशा पद्धतीनं तुरुंगात गेल्यानंतर सुद्धा तुरुंगातून सरकार चालवण्याचं काम केलं होतं. त्याला चपराक बसवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शहाजी यांनी अशा पद्धतीचा कायदा आणला. मला वाटतं या कायद्याचं सर्वांनी स्वागत करायला हवं. या कायद्यामुळं संजय राऊत, अनिल देशमुख, अरविंद केजरीवाल यांच्यासारख्या लोकांची धाबे दणाणले आहेत. खरं तर ही धाबे दणाणलेच पाहिजे, कारण तुरुंगात जाणार, तुम्ही गुन्हा करणार, तुम्ही भ्रष्टाचार करणार आणि पुन्हा एकदा लोकांवर राज्य करण्यासाठी तुम्हाला पद हवंय, तर इथून पुढे असं चालणार नाही, कारण हा बदलता भारत आहे.